कपाळी चंदनी टिळा माझ्या गुगलची गेली नजर. जो आपण टिळा बघतो विठ्ठलाच्या कपाळी, कपाळी चंदनी टिळा माझ्या गुगलची गेली नजर, उचलला तोच टिळा त्यांनी लोकेशन म्हणून सरळ. ज्याने मागितलं मला काही त्याला मी भरभरून दिलं. विठ्ठल म्हणतात की ज्यांना मला मागितलं त्यांना मी देतोय ना स्वतःहून, चोरायचं कशाला. ज्याने मागितलं मला काही त्याला भरभरून दिलं, गुगलनं मात्र नेलं चोरून, पण फेमस मलाच केलं. आता इथे भक्त म्हणतो चोरी झाल्याचंही आनंद देवा कसं व्हायचं तुमचं, चोरी झाल्याचंही आनंद देवा कसं व्हायचं तुमचं, पंढरीच्या चोराकडे चोरी हे कसं मनाला पटायचं. हसून म्हणाले विठोबा करू दे रे त्यांना काही, कपाळावरचं नशीब कोणी चोरून कधी नेत नाही. गुगलनं टिळा लावला माझा काय नवल त्यात, गुगलने टिळा लावला माझा काय नवल त्यात, चराचरातलं अस्तित्व माझं आलंय त्यांच्या ध्यानात. माझा टिळा टाकल्याशिवाय मार्गच कुठला सापडत नाही. लोकेशन टाकल्याशिवाय आपल्याला आता आपलं घर पण सापडत नाही. माझा टिळा टाकल्याशिवाय मार्गच कुठला सापडत नाही, स्थळ असेल वा मोक्ष आता माझ्याशिवाय मिळत नाही.